ग्रामीण भागातील नऊवारी साडीतील वयोवृद्ध महिलांनी घेतलेले उखाणे, महिलांच्या मनोरंजनासाठी ठेवलेल्या बहारदार कार्यक्रमानं खेळ पैठणीचा हा कार्यक्रम येथील उत्तरेश्वर मंगल कार्यालयात रात्री उशिरापर्यंत चांगलाच रंगला. पाथर्डी तालुक्यातील मिरी, तिसगाव, करंजी, चिचोंडी परिसरातील महिलांसाठी सौ उषाताई तनपुरे आणि सौ सोनालीताई तनपुरे यांनी मकर संक्रांतीनिमित्त करंजी येथील उत्तरेश्वर मंगल कार्यालयात हळदी कुंकुवाचा आणि महिला स्नेह मेळाव्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमानिमित्त RJ Prasanna यांचा खेळ पैठणीचा या कार्यक्रमानं चांगलीच रंगत आणली. यावेळी पैठण्याबरोबरच सोन्याची नथ, मिक्सर, कुकर, इस्त्री तसेच इतर अनेक भेटवस्तू 51 महिलांना लकी ड्रॉ काढून देण्यात आल्या. या खेळ पैठणीचा या कार्यक्रमात नऊवारी साडीतील वयोवृद्ध महिलांनी आजही आपली संस्कृती जपून ठेवल्यानं या महिलांना पैठण्या देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी त्यांनी घेतलेले उखाणे या कार्यक्रमाचं खास आकर्षण ठरले. यावेळी इतर महिलांसाठी अनेक मनोरंजनाचे कार्यक्रम घेण्यात आले. पाहुणं जेवलात का या गाण्यावर ग्रामीण भागातील महिलांनी चांगलाच ठेका धरून उपस्थित महिलांचे चांगलेच मनोरंजन केले. या महिलांच्या हळदी कुंकू आणि स्नेह मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पाथर्डी तालुक्यातील करंजीसह तिसगाव, मिरी, शिराळ, चिचोंडी, सातवड, घाटसिरस गावातील आणि परिसरातील महिला या कार्यक्रमास मोठ्या संख्येनं हजर होत्या. या कार्यक्रमास सौ उषाताई तनपुरे, सोनालीताई तनपुरे, सौ मंगलताई म्हस्के, मिरीच्या सरपंच सौ सुनंदाताई गवळी, सौ योगिता राजळे, करंजीच्या सरपंच सौ नसीम शेखसह अनेक मान्यवर महिला तसेच आमदार प्राजक्त तनपुरे, बाबासाहेब भिटे, रफिक शेख, राजेंद्र पाठक, अमोल वाघ, अशोक टेमकर, पंढरीनाथ चौथे, हिम्मत पडोळे, उपसरपंच सुनील अकोलकरसह अनेक मान्यवर हजर होते. या मेळाव्यानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम पार पडला.